धन्य आहे तुमच्या आई वडिलांचं की त्यांच्या उदरी जन्माला येऊन हे तुम्हाला वारी करायला भेटले. तसेच आमचे संजय साहेब शिर्के, खरोखर त्यांचा मी आभार मानतो की आज आम्हाला जय माऊली मित्रमंडळ चंदनमालाला ते सभासद पण आहे आणि खरोखर आम्हाला खूप आनंद वाटतो. आज जवळजवळ 18 वर्ष आम्हाला ते सहकार्य करतात आहे, म्हणून त्यांना आम्ही चांगलं फुलगुच्छा देऊन त्यांचं स्वागत करणार आहे. मी जय माऊली मित्रमंडळ अध्यक्षांच्या वतीनं संजय साहेब शिर्के कुठे असतील त्यांनी हजर व्हावे. संजय साहेब शिर्के कुठे असतील तरी इथं हजर व्हावे. संजय साहेब शिर्के,
माननीय संजय भाऊ शिर्के यांचा सत्कार आपल्या जय माऊली मित्र मंडळ चंद्रबालाचे अध्यक्ष रमेश कलमाटे माऊली करत आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, माऊलींना आशीर्वाद द्यायचे आहेत. असंच सहकार्य त्यांचं वेळोवेळी लाभावं आणि असंच सहकार्य करावं अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. आज असा भव्य दिव्य सोहळा आपल्याला अनुभवायला मिळाला आहे, हे आपल्या सर्वांचं श्रेय आहे. माऊलीचा सत्कार होत आहे, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. अतिशय सुंदर आणि सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. आज आषाढी एकादशी.
तसेच माझे पुंजारी, या जयमाऊलीच्या मंदिरचे पुंजारी गणपत शिंदे त्यांचा सत्कार करतील शैलेश शिगवण. आमच्या मंदिरचे पुजारी आहे. सकाळी 6 वाजले माझा भगवंताची पूजा होते, लक्षात घ्या. संध्याकाळी 7 वाजले. तसेच युट्यूबला आज 2 दिवस जवळजवळ 4-5 दिवस पासून पेपरला येत होतं. खरोखर त्यांचे आभार मानतो. Shankar kalambate YouTube आणि हा आपला जो कार्यक्रम आहे हा पूर्ण लाईव्ह आहे आणि युट्यूबला तो चालू आहे आणि ते प्रत्येकाने
लाईक करा, शेअर करा,
प्रत्येकाने ते लाईव्ह करा, शेअर करा. खरोखरच आपला हा माऊलीचा जो उत्सव आहे हा स्वतःहूनही वाढवायचा आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही जे आलेले संत आहे त्या आम्ही संतांचा सर्वांचा आभार मानतो, कारण हे आमचाच कार्यक्रम नाही, हे तुमचा आमचा सर्वांचा कार्यक्रम आहे. काय आणि आपण माऊलीपर्यंत Shankar kalambate आणि मुकेश कलमाडे कुठे असतील त्यांनी हजर व्हावे. Shankar kalambate.
पकडा पकडा.
त्यांचा
इकडे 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 बघा, इकडे बघा, इकडे बघा. इकडे.
तसेच नरेश मोरे त्यांचाही पेपरला भरपूर पाठिंबा होता. नरेश मोरे कुठे असतील त्यांनी उपस्थित राहावे. नरेश मोरे त्यांचा सत्कार आमचे मान्यता संजय साहेब शिर्के. तसेच आमचे फोटोग्राफर महेश कंबाटे दरवर्षी त्यांचा सहकार्य असतं. तसेच आमचे वासुदेव, दोन्ही वासुदेव आमचे आत्माराम रामाडे त्यांचा सत्कार निलेश कांबळे करतील.
बंद करू ना, बंद.
तसेच आमचे जुने.